असं अशी माहिती मिळते आहे की पोषण आहारातनं हे तुम्ही बोलणार असाल तर तुम्ही बोला, नाही तर मी बोलतो. अशी बातमी हाती आली आहे की चोवीस लाख विद्यार्थ्यांना जी अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रथिन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इव्हन त्यांच्या मेन म्हणजे मेंटल हेल्थला देखील हेल्पफुल असतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याने, पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे. एकीकडे आपण लाखो करोडो कोराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाकली, बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाकलं. आता काय महाराष्ट्रात फक्त बोर्नव्हिटा पोरां खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का? दुधात बोर्नव्हिटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का? गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का? मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का? या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का? आणि म्हणून आपण हे सु योजना सुरू करावी. आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महारा बीजेपी शासित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली. आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य आहेत, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा यांनी अंड्यांचं प्रमाण वाढवलंय. हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा? कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळत एक युद्ध सुरूच आहे, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आणि शाकाहाराने समाज संख्येने कमी आहे. आज नव्वद टक्के महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी आहेत, पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असल्यामुळे राजकीय, शासकीय, त्यामुळे अंड्यांवरती आलंय. तेव्हा शासनाने हे मांसाहारी, शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं. आणि त्याला जगभरातनं तज्ज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय.
ब्राह्मणवाद देखील तुम्ही देखील तुम्ही असं म्हणलंय, एकंदरीत काय एकंदरीत वादाला?
नाही, हा हा असं आहे की हा हे हे शाकाहार येतो कुठनं? हा वाद येतो कुठनं? आणि ज्याला जे आवडतं ते खाऊ द्या ना. आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का? मग द्या आमच्या पोरांना सकाळ मस्त गरम दूध, कॉम्प्लान, बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स वगैरे टाकून देत जा. आम्ही आमची पोरं प्यायला तयार आहेत ना. एकच प्रश्न विचारतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ?
सर, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये.